2, 3, start. आज काही मुलींनी उद्या सर मला सुट्टी पाहिजे, सुट्टीचं कारण विचारलं. सुट्टीचं कारण विचारलं असता त्यांनी सांगितलं की सर आमची उद्या भुलाबाई आहे, सर तुम्हाला भुलाबाईचे गाणे येतात का? तर मी त्यांना सांगितलं हो, मला भुलाबाईचं गाणे येतंय. तर आता मी म्हणणार आणि माझ्यासोबत या मुली भुलाबाईचे गाणं म्हणणार आहे. ओके, चालेल? आहे तयार? ओके, तर मग स्टार्ट. अडका वरच्या खडकावर दोघी धुणं धुत्या, भुलाबाईच्या साडीला हिरवा रंग देत्या. अडकावरच्या खडकावर दोघी धुणं धुत्या, भुलाबाईच्या साडीला पिवळा रंग देत्या. अडकावरच्या खडकावर दोघी धुणं धुत्या, भुलाबाईच्या साडीला लाल रंग देत्या. अडकावरच्या खडकावर दोघी धुणं धुत्या, भुलाबाईच्या साडीला गुलाबी रंग देत्या. अडकावरच्या खडकावर दोघी धुणं धुत्या, भुलाबाईच्या साडीला पोपटी रंग देत्या.